म्हणजे लोकांना असं होते ना की ते अन्नामध्ये का किडे जात आहे का ते अन्न खात आहे हेच काही कळत नाही आहे.
सगळ्यांच्या सगळ्याला तकलीफ आहे, सगळे किडे बिडे जातात घरात.
घरामध्ये आमच्या सर्वांच्या किडे मकोडे सगळे घरामध्ये चालले.
पावसाळा आम्ही
काय इलाज करून जावा तुम्ही, आम्ही घरी माणसं कुठं भाड्याने खोल्या घेणार.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज आपण आलो आहोत असल्फा गावामध्ये. या ठिकाणी जर पाहायला गेलो तर दरवर्षी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी शिरतं, अशा प्रकारच्या तक्रारी, अशा प्रकारच्या बातम्या आपण ऐकत असतो. मात्र इथे सध्या गटारीची जी समस्या आहे ती खूप मोठी आहे. घरामध्ये गटारीचं पाणी जात आहे. नागरिक अक्षरशः या त्रासाला कंटाळलेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करतोय.
ही गटर कमरे इतकी खोल आहे, पण आता ह्या लाद्यांना वाळू भिडली आहे आणि संध्याकाळी नळाचं पाणी आलं का आम्हाला चालायला रस्ता राहत नाही, घरामध्ये जंतू येतात. आणि हे पाणी ना म्हणजे लोकांना असं होते ना की ते अन्नामध्ये का किडे जात आहे का ते अन्न खात आहे हेच काही कळत नाही आहे. हां, मग आता काय याचं काय करायला पाहिजे? नगरसेविकाकडे 100 दार गेले, दर दिवस नगरसेविकाला फोन करता, पण कोणी आमच्याकडे काही येत नाही आणि बघत नाही. मग आता याचा विलास काय करायचा? राहावं का घरं सोडून जावावं हेच काही आता कळत नाही आहे. हे बघा, आमच्या गटरीला आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही या संपूर्ण लाद्या काढून आमच्या गटरीची वाळू काढू पाहिजे.
गटर फुल भरले, आमच्या मोऱ्यातनं पाणी जात नाही. आता सध्या मोरी जराही पाणी जात नाही. आता बघा त्याला मोरी फुल भरलेली आहे. त्याच्यानंतर पाचचं गटर कधी साफ केलेलं नाही. 6 महिन्यानं पुढलं गटर साफ केलेलं आहे, ती बी भांडून भांडून राजू पाखऱ्याला. आता असं पुढलं मागलं गटर फुल झाले ना एकदम, बघा माझ्या मोरीत पाण्यात असा देवी आहे. आम्हाला गटर साफ करायला पाहिजे. मग पावसात आणि किती आता उन्हाळा तर एवढं पावसामध्ये किती पाणी येणार, मग त्याला काय करायचं, काय इलाज करून जावा तुम्ही. आम्ही घरी माणसं कुठं भाड्याने खोल्या घेणार, मग म्हणूनसाठी बोलायचं, बाकी काय नाही बोलायचं.
पाणी शिरतंय गटराचं, दिवस आता पाऊस नाही तरी बी शिरतं पाणी गटरांचं. हे गटार रिपेअर झाली पाहिजे. सगळ्यांच्या सगळ्याला तकलीफ आहे, सगळे किडे बिडे जातात घरात. कसं राहायचं? सगळ्या बिमाऱ्या लागल्या ना लहान मुलांना.
पावसाळ्यामध्ये
हा, पावसाळ्यात बी आता पण पाणी. हा, सगळ्या मोरीनं पाणी जातं, सगळे किडे बिडे सगळे येतात घरात.
घरामध्ये आमच्या सर्वांच्या किडे मकोडे सगळे घरामध्ये चालले.
पावसाळा आम्ही लोकांनी
पावसाळा तर आम्ही घरामध्येच पाणी सगळं गटराचं भरतो, पण हे ना काढलं पाहिजे, साफ केलं पाहिजे सर्वांनी मिळून.
नाही, इथली पाण्याची समस्या तर सरासर सुटलेली आहे. हे मोटारने पाणी येतं पंपिंगने, त्यामुळे समस्या सुटलेली आहे. पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे इथे. परंतु मेन प्रॉब्लेम इथे आहे पार्किंगचा. या ठिकाणी रस्त्यामध्ये इथे सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत. आमची इथून आजारी माणसाला खाली नेत दवाखान्यात पोचवताच येत नाही.
आमच्या इथल्या महिलांना डिलिव्हरी नेण्यासाठी सुद्धा इथून रस्त्यावरून जाता येत नाही, एवढ्या पार्किंग उभा असतात. आजच या ठिकाणी एक हँगिंग केस झाली, तर इथं पोलीसचे वाहनसुद्धा वरती आलेलं नाही आहे. आम्हाला इथून स्ट्रेचरवरती बॉडी खाली न्यावी लागली. तर ही समस्या आता आम्ही इथले राहतो, हे आम्ही या डोंगरावरतीच राहत असलो तरी आम्ही इथले माणसं आहोत की नाही असा आम्हाला प्रश्न पडतो. ही खालची लोकं जी रस्त्यावर त्या गाड्या लावत आहेत, आमच्या भगिनीला खाली नेता येत नाही रस्त्यावरून, दवाखान्यात नेत नाहीत, आमच्या मुलाबाळांना नेता येत नाही. आमची आता मी हे पण सांगितलं की आमची एक महिला रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाली, ही एक शोकांतिका नव्हे तर काय आहे? हे आम्हाला माणसं समजतात की नाही असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. हे खालची लोकं जे आपले प्रोग्राम करतायत, आपले मंडप मानतायत, आपले कुठलेही धार्मिक प्रोग्राम करतात, हनुमान जयंती, कृष्ण जयंती, कोणतीही जयंती असू दे, आम्हीही जयंती करतो, पण आमची जयंती कशी असते, एका बाजूला असते, रोड बंद करत नाही. हे 3-3 दिवस रोड बंद करतात, भजन लावतात, गाणे लावतात. मग आमच्या इथून जर त्या 3 दिवसामध्ये कोणी आजारी पडलं तर माणूस खाली न्यायचा कसा? दवाखान्यात त्याला सुविधा म्हणजे मेडिकल सुविधा त्याला पोचवायची कशी आम्ही? तर ही आमची समस्या महत्त्वाची आहे. या ठिकाणी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे, आमच्या स्थानिक पातळीवर त्यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु त्या ठिकाणी होतंय काय की तुम्ही RTOशी संपर्क साधा वगैरे, तर RTOना काय आम्ही गेलं तर RTO काय त्याविषयी दखल घेत नाही, आम्ही येतो आणि पाहतो. तर ही आमची समस्या एवढीच महत्त्वाची आहे की आमच्या लोकांना इथून सुविधा मिळाली पाहिजे. तर ही आमची समस्या तुम्ही RTOच्या कानावरती घालाल अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय. बाकीच्या आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम दुसरा नाही आहे.
ह्या परिसरामध्ये मुख्य परिस्थिती अशी आहे की सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचंच वातावरण आहे. ह्या ठिकाणी पोलीस नसतात, त्याच्यामुळे लोक घाबरतात. आणि त्या मुलांमधलं जे वातावरण आहे, जी मुलांचं शिक्षणाच्या बाबतीत जे काय पुढचं मार्ग जायला पाहिजे मार्गाला पुढच्या, त्या मार्गाला न जाता ही मुलं आधुनिक पद्धतीनं वेगळ्या प्रकाराला जातात.
आणि या व्यतिरिक्त पाण्याची समस्या, लाईट समस्या?
न पाणी वगैरे आहे, लाईट आहे. परिस्थिती ह्या ठिकाणी फक्त तेवढीच आहे की जेणेकरून. आणि दुसरी गोष्ट, ते आमच्याकडे एक संडास बनवून ठेवलेलं आहे, 2 वर्ष झाली अजून ती काय चालू होत नाही. काय तर ती समस्या म्हणजे लोकांची पाणी, लाईट, दिवाबत्ती आहे. सर्वात मोठी परिस्थिती आहे ती फक्त या ठिकाणी युवकांचं जीवन बर्बाद होतं. या ठिकाणी 2 पोलीस असतील पाराल तर कमीत कमी त्या भीतीने कमीत कमी आपल्या घराने राहतील, त्यांचं भविष्य चांगलं सुखी बनेल, ही आमचं मागणी आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं आम्हाला काय बोलायचं नाही.